नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे येथे एक ऑगस्ट महसूल दिनानिमित्त चांदूर रेल्वे तहसीलमध्ये पंधरवडा सप्ताहानिमित्त तहसीलदार पूजा मातोंडे यांच्या नेतृत्वात तर नायब तहसीलदार सुधाकर अनासने, लक्ष्मीकांत तिवारी यांच्या मार्गदर्शनात भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली.
पूजा मातोडे.
यावेळी भारत माता की जय असे जयघोष करण्यात आले. ही रॅली संपूर्ण शहरात फिरल्यानंतर येथे कार्यरत सर्व कर्मचाऱ्यांनी तहसील परिसरात स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. तर आज तहसील कार्यालय दिनांक तेरा ऑगस्टला परिसरात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात येत असून सोबतच शहरातील व सोनगाव येथील मूकबधीर शाळेतील विद्यार्थ्यांना हिवाळ्यात थंडीपासून बचाव व्हावा म्हणून येथील विद्यार्थ्यांना स्वेटरचे वाटप करण्यात येणार आहे. तसेच संपूर्ण तालुक्यात ई पीक पाहणी मोहीम सुद्धा राबविण्यात येणार आहे. या सर्व कार्यक्रमाची जय्यत तयारी सुरू आहे. दीपक चव्हाण, योगेश वंजारी, प्रफुल्ल गेडाम, रहीम पठाण, धम्मपाल वानखडे, सतीश वराडे, कमल गाठे, राजेश्वर मलमकर, अरविंद सराड, दीपक शिरसाट, प्रीती बाजाड, तर महसूल कर्मचारी अंकुश चौरे, सतीश कापडे, प्रफुल्ल देशमुख, राहुल कुकडी कुंबरे इत्यादी सर्व परिश्रम घेत आहे. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, चांदूर रेल्वे, अमरावती.
की एक अ, कार्यक्रम म्हणजे असा की आम्ही एक अ, मूकबधीर विद्यार्थी जे आहेत, म्हणजे सोनगावची शाळा आहे आणि एक चांदूर रेल्वेची शाळा आहे, तर विद्यमान तहसीलदार अ, मॅडम आणि आम्ही सर्व तलाठी वर्ग आणि कर्मचारी वर्ग यांच्या अनुषंगाने काही एक अ, रक्कम गोळा केलेली आहे. त्या रकमेतून आम्ही त्या मूकबधीर विद्यार्थ्यांसाठी अ, एक अ, स्वेटर, म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याला एक स्वेटर आम्ही अ, देणार आहोत की जेणेकरून महसूल अ, म्हणजे महसूलच्या लोकांकडून त्यांना एक मदत होईल आणि अ, महसूल म्हणजे तसाही एक अ, शासनाचा कणा असतो आणि आमचंही काही कर्तव्य बनते. या अनुषंगाने आम्ही हा पंधरवाडा जो आहे तो नियमितरित्या दरवर्षी साजरा करू आणि यावर्षीचा हा जो सुरुवात आहे या पद्धतीने आम्ही केलेली आहे.
जो महसूल पंधरवडा सुरू आहे एक ते पंधरा तारखेपर्यंत, काय नियोजन केलेलं आहे तुम्ही?
नमस्कार, मी कमल घाटे, तलाठी, चांदूर रेल्वे. आम आम्ही महसूल विभागातले सर्व तलाठी. आमचं महसूल वर्ष हे एक ऑगस्टला सुरू होते. या वेळेस शासनाने आम्हाला एक महसूल पंधरवाडा म्हणून असं एक नियोजन कार्यक्रम दिलेला आहे. तर ह्या एक तारखेपासून पंधरा पंधरा तारखेपर्यंत आम्हाला तो साजरा करणे आहे. त्यामध्ये वेगवेगळे आम्ही कार्यक्रम, उपक्रम राबवत आहोत. यामध्ये मुख्यमंत्री तीर्थ योजना, ब्लड डोनेशन कॅम्प, स्वच्छता अभियान, त्याचप्रमाणे आज आम्ही एक रॅली काढलेली आहे.
आज जी तुम्ही एक विशेषतः एक रॅली शहरातून काढलेली आहे, त्या रॅलीबद्दल काय सांगणार?
ही रॅली एक सामाजिक आणि सर्व एकत्रित आणण्याकरता एक तयार केलेली आहे. त्याचप्रमाणे महसूल या विभागाचं जे कार्य आहे याची व्याप्ती करण्याकरता लोकांना ते जे एकात्मता आणि महसूल विभागाचं काम दाखवण्याकरता आम्ही काढलेली एक रॅली आहे. आणि सर्वजण महसूल ह्या विभागावर एक डिपेंड होऊन त्याच्यावर एक विश्वास ठेवतो, त्यामध्ये आम्ही कार्य करत आहोत. त्याबद्दल कल्पना देण्याकरता आम्ही हे रॅली काढलेली आहे. त्याचबरोबर आम्ही उद्या एक कार्यक्रम ठेवलेला आहे एक चांदूर रेल्वे उपविभागामधून, म्हणजे चांदूर रेल्वे येथील तलाठी, मंडळ अधिकारी, कोतवाल, इथले जे क्लर्क स्टाफ आहे, सोबतच आम्ही काही मित्र परिवार बोलवलेले आहे. यामधून आम्ही ब्लड डोनेशन एक कॅम्प ठेवलेला आहे आणि त्या ब्लड डोनेशन कॅम्पमधून आम्ही एक सामाजिक भावना रुजवण्याचे कार्य सुरू आहे.